पण मला एक सांगा, जर झाडाखाली ते तुमचं सॅटेलाइट असेल आणि तिथे रेकॉर्ड होत
झाडाखाली नाही कुठं ते नरखेडला.
झाडाखाली नरखेडचं.
डिक्सळच्या झाडाखाली आहे.
मी त्यांना दोन वर्ष झालं भेटतोय.
नाही, ते याच्यावर येणार नाही. नरखेडला एक आहे, मी आपल्याला फोटो पाठवतो.
नरखेडचं.
नाही, पण जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही येऊन बघता, अनऑफिशियली जरी आलात तरी तुम्हाला दिसतंय ना शेतकऱ्यांचं नुकसान झालंय ते.
नाही, बरोबर आहे, नुकसान आहे, पण ते आता
बरोबर. मग पासष्ट मीटर असू दे, तीस मीटर असू दे, वीस मीटर, आपलं काम आहे की वरचा आदेश चेंज करण्याचा ना.
नाही, बरोबर आहे. आपण वाटलं एकदा कलेक्टर साहेबांना बोला.
मी बोलले आणि ह्यांना ह्याच्यातून बाहेर यायलाच पाच वर्ष लागणार आहेत. मग ती पासष्ट मीटराची अर्ज का मिलीमीटरचा अर्जाचा काय अ, ब- अटीचा काय उपयोग आहे?
नाही, बरोबर आहे. आता गव्हर्नमेंटच हे आहे ते त्या- त्याच्या अगेन्स्ट जाणार मॅडम.
नाही, पण पण व्हीसी तुमच्या होतात ना गव्हर्नमेंट सोबत, कलेक्टर सोबत किंवा चीफ सेक्रेटरी. मग तुमचं काम आहे ना ते सांगण्याचं.
नाही, आम्ही कळवलं आहे मॅडम, माझे कलेक्टर साहेबांनाही सांगितलं.
तुम्ही ते काय पत्र वर दिलंय ते मला जरा पाठवा, मी चीफ सेक्रेटरीशी बोलते.
येस येस येस, पाठवतो मॅडम.
नाही.